तारीख आहे 19 एप्रिल 2024. मध्यरात्रीची वेळ आहे. भयान काळी रात्र आहे. सर्वत्र अंधार पसरलेला आहे आणि यावेळेस अचानकपणे एका घरामधून मोठमोठ्याने किंचाळण्याचा आवाज येतो आहे, आरडाओरड्याचा आवाज येतो आहे. आता आजूबाजूच्या लोकांना जाग यायला लागली आहे, लोकांच्या घराचे दिवे लागायला लागलेत आणि लोक घराच्या बाहेर पडले, ते त्या घराकडे जातात. अत्यंत भयंकर आवाज मोठमोठ्याने यायला लागतो आणि हे लोक दरवाजा ठोठवण्याचं काम करतात. ठोठवला जातो पण दरवाजा उघडला जात नाही. पण त्या घरच्या दोनही मजल्यांमधून हे आवाज येत होते आणि या सुमारास सायरन वाजवत वाजत PCR van त्या ठिकाणी पोहोचते आणि नंतर मग दरवाजा उघडला जातो आणि आतील दृश्य बघून पायाखालची जमीन सरकते. काहींना तिथंच उलट्या यायला लागतात, चक्कर यायला लागते, कारण त्या घरामध्ये सगळीकडे रक्ताचा सडा पडलेला होता आणि त्या ठिकाणी 4 लोकांचे मृतदेह पडलेले होते, 4 जणांचे मुर्दे पडलेले होते आणि त्या 4 लोकांची अत्यंत निर्दयीपणे हत्या करण्यात आली होती. तर अशा प्रकारचं हे अत्यंत भयंकर हत्याकांड या ठिकाणी घडलेलं होतं. आता ज्यावेळेस पोलिसांनी त्या हत्याकांडाचा तपास केला त्यावेळेस अत्यंत धक्कादायक बाबी समोर आलेल्या होत्या. हत्या होणार होती तिघांची, पण झाली होती चौघांची आणि ज्यांना मारायचं होतं ते मात्र जिवंत होते. म्हणजे काळजाचा थरकाप उडवणारी ही घटना आज आपल्याला बघायची आहे आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे कर्नाटकमध्ये. Karnataka राज्यातील गडक शहर आहे आणि या ठिकाणची दासर गल्ली कॉलनी आहे. या भागात बकाले यांचा बंगला आहे आणि या घरामध्ये, या बंगल्यामध्ये 2 मजली बंगला आहे. याच्यात प्रकाश बकाले, त्याचबरोबर त्यांच्या पत्नी सुनंदा आणि त्यांचा एक मुलगा कार्तिक अशा पद्धतीनं हा परिवार या ठिकाणी राहतो आहे. आता त्या ठिकाणचं एक नगरपालिका आहे, त्या नगरपालिकेचे व्हाईस चेअरमन म्हणून हे जे पद आहे ते पद या घराकडं आहे. हे लोक ते राजकारणामध्ये आहेत. त्यानंतर एका राजकीय पक्षाचे हे नेते आहेत. अत्यंत श्रीमंत अशा पद्धतीचा हा राजकीय परिवार आहे. तर अनेक ठिकाणी यांच्या जमिनीच्या प्रॉपर्टी आहेत, पण सध्या यांच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं, कारण यांच्या मुलाचं कार्तिकचं लग्न ठरलेलं होतं आणि त्याचा साखरपुडा झालेला होता. आता याच्यासाठी अनेक नातेवाईक त्यांच्या घरी आलेले होते आणि यांचा सगळा कार्यक्रम झाला आणि एक एक नातेवाईक आपापल्या घरी जायला लागलेला होता. आता यांच्या घरामध्ये एकच नातेवाईक शिल्लक उरले होते, ते म्हणजे त्यांचे मामा, म्हणजे मुलाचे मामा परशुराम हदिमानी, त्यानंतर त्यांच्या पत्नी लक्ष्मी आणि त्यांचे 16 वर्षाची मुलगी आकांक्षा. आता तसं पाहिलं तर हे जे मामा आहेत ते मामा 18 एप्रिलला म्हणजे 18 एप्रिल 2024ला त्यांची कोप्पल ट्रेन होती, त्या ट्रेननं ते जाणार होते. पण दुर्दैवानं त्यांची ट्रेन सुटली आणि त्याच्यामुळे मामांचा एक मुक्काम वाढला. दुसऱ्या दिवशी ते लवकरच जाणार होते. पण त्याच रात्री जे झालं त्याची कोणीही स्वप्नातही कल्पना केलेली नव्हती किंवा करू शकत नव्हतं.
तर त्या रात्री सगळ्यांनी जेवण केलं. त्यानंतर वरच्या मजल्यावरती त्यांच्या खोलीमध्ये मामा परशुराम, त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी आकांक्षा हे सगळे वरच्या मजल्यावर झोपले आणि खालच्या मजल्यावरती तळमजल्यावरती प्रकाश, त्यांच्या पत्नी सुनंदा आणि कार्तिक हे कुटुंब झोपलेलं होतं. आता मध्यरात्रीची वेळ झाली होती. आता हे कुटुंब जे आहे त्यांच्या घरातून किंचाळण्याचा, ओरडण्याचा, आरडण्याचा आवाज येत होता. आता हे बघितल्यानंतर शेजारी पाजारी रस्त्यावरती आलेले आहेत आणि पोलीससुद्धा त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर हे सगळे घराकडे आलेत. घराचा दरवाजा तोडण्यात आला होता. आता खालच्या मजल्यावर वाचवा वाचवा म्हणून आवाज येत होता. त्यानंतर पोलीस त्या आवाजाच्या दिशेनं येतात आणि पोलीस आल्याचं बघून आतून दरवाजा उघडला जातो आणि आतमधली लोकं सुटकेचा निश्वास सोडतात. आतमध्ये प्रकाश आणि त्यांच्या पत्नी सुनंदा हे पती पत्नी आतमध्ये अडकले होते, पण दोघंही सुखरूप होते. ते फार घाबरलेले होते आणि वरच्या मजल्यावरती चोर, डाकू किंवा दरोडेखोर आलेले आहेत आणि त्यांनी तो दरोडा टाकलाय आणि मुलगा आणि त्यांचे पाहुणे जे आहेत ते वरच्या मजल्यावरती आहेत अशी माहिती त्यांनी दिली. त्याच्यानंतर सगळे वरच्या मजल्यावरती गेले आणि बघितलं तर तीनही पाहुण्यांची आणि यांच्या एकुलत्या एका मुलाची अत्यंत क्रूरपणे हत्या केलेली होती. आता हे पाहून त्या पती पत्नींना आकडी आलेली आहे, दातखिळी बसलेली आहे आणि ते त्या ठिकाणी बेशुद्ध पडलेले आहेत. कारण असं दृश्य, हे इतकं धक्कादायक दृश्य त्यांनी बघितलेलं होतं. घरातलं सामान अस्ताव्यस्त पडलेलं होतं. आता या ठिकाणी अत्यंत भयंकर गोष्ट घडली होती. त्याच्यामुळे वरिष्ठ पोलीस आले होते, श्वान पथक बोलवण्यात आलं, फॉरेन्सिक टीम आली होती, सगळे त्या ठिकाणचे घटनास्थळी आलेले होते. पंचनामा सुरू झाला, बॉडी ताब्यात घेतली, पोस्टमॉर्टमला पाठवलेली आहे. आता घरातील दृश्य बघून प्राथमिकदृष्ट्या दरोडेखोरांनी या ठिकाणी हल्ला केला आणि हे हत्याकांड घडवलं. यावेळेस त्या दरोडेखोरांना घरच्यांनी रोखण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे त्यांनी यांची हत्या केली आणि नंतर पसार झाले असं जाणवत होतं. आता दरोडेखोरांचा शोध सुरू झाला. पोलिसांनी, तपासकर्त्यांनी आजूबाजूच्या परिसरामधले दरोडे टाकणारे जे टोळ्या होत्या, गँग होती, तर यांची चौकशी करायला सुरुवात केली. त्याचबरोबर ती एक टीम जी आहे ती मोबाईल आणि तांत्रिक तपास या बाबी तपासायला लागते. त्यानंतर एक टीम जी आहे ती यांचा परिवार, यांचं कुटुंब, नातेवाईक यांची चौकशी करायला लागते. म्हणजे प्रत्येक बाजूनं सर्व दिशांनी तपासाला सुरुवात होते. आता आजूबाजूच्या ठिकाणी CCTV तपासले जातात. घरामध्ये काय काय चोरीला गेलं हे तपासलं जातं. आता या तपासामध्ये घरातून दागिने, मौल्यवान वस्तू किंवा पैसा असं काहीही चोरीला गेलेलं नव्हतं. आता हे जेव्हा पोलिसांच्या निदर्शनास आलं त्यावेळेस मात्र पोलिसांना संशय आला की या दरोड्याच्या पाठीमागं खरंच पैसे, सोनं, सानू नाणं बाकीचं काही घ्यायचं होतं का वेगळंच काय होतं? कारण या ठिकाणी फक्त खून करण्यात आले होते आणि सामान अस्ताव्यस्त करण्यात आलं होतं, बाकी याच्यामध्ये काहीही चोरीला गेलेलं नव्हतं. म्हणजे केवळ हत्येसाठी हे सगळं झालेलं होतं. मग आता या परिवाराची कुणाशी दुश्मनी होती आणि कोण कोण यांच्या वाईटावरती होतं, आता याची चौकशी पोलीस करतात. आता अगोदर चोरीचा उद्देश होता, म्हणजे चोरीचं प्रकरण समोर होतं, पण आता मात्र ते खुनाचं आणि चोरीचं, खुनाचं प्रकरण आणि प्युअर खुनाचं प्रकरण होतं. आता यामध्ये ते जे प्रकाश आहे त्या प्रकाशच्या यांच्या जीवनाचं एक रहस्य होतं, ते रहस्य समोर आलेलं होतं. आता वास्तविक पाहता प्रकाश यांची पत्नी सुनंदा ही त्यांची पहिली पत्नी नव्हती, ती दुसरी पत्नी होती आणि त्यांचा कार्तिक हा जो मुलगा आहे तो मुलगा या पतीपत्नींचा होता. आणि यांची पहिली पत्नी आणि तिचा मुलगा, मुलाचं वय साधारण 35 वर्षाचं आहे आणि नाव आहे विनायक. हा जो विनायक आहे तो आणि त्याची आई हे वेगळे राहत होते. आता बाप लेखामध्ये 36चा आकडा होता, म्हणजे याचं वय 35 होतं पण आकडा मात्र 36चा होता. आणि प्रॉपर्टीवरून तो विनायक आणि हे प्रकाश यांच्यामध्ये वाद होता, भांडणं होती आणि विनायकनं 3 प्रॉपर्टीचा परस्पर निलाव केलेला होता किंवा विकायला काढलेल्या होत्या. आणि त्यावेळेस मग बापामध्ये आणि मुलामध्ये बाचा बाची अशा पद्धतीनं बाचाबाची झालेली होती. आणि त्याच्यानंतर मात्र मग दाखवून देईल, बघून घेईल, सांगतोस तुला, बघतोस तुला, अशा पद्धतीचे सामाजिक शब्दप्रयोगसुद्धा झाले होते. आता हे सगळं पोलिसांना कळलं. त्यावेळेस मग पोलिसांना त्या विनायकवरती संशय यायला लागला होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी सुरू केली. त्याच वेळेस पोलिसांनी त्याच्या मोबाईलचं CDR वगैरे काढलेलं होतं. त्यावेळेस तो अनेकांच्या संपर्कामध्ये होता. याच्यामध्ये काही हिस्ट्री शीटर जे आहेत किंवा गुन्हेगार जे आहेत तर त्यांच्याही हा संपर्कात होता, ही गोष्ट लक्षात आली. आणि ज्यावेळेस हत्या घडली त्याच वेळेस हाही संपर्कात होता आणि हा मोठा पुरावा पोलिसांकडे मिळाला. पोलिसांनी कसून चौकशी केली आणि त्यानं धक्कादायक कबुली दिलेली होती. या विनायकनंच वडील प्रकाश आणि त्याची दुसरी आई सुनंदा आणि सावत्र भाऊ कार्तिक यांची हत्या करण्याचा कट रचलेला होता. आणि त्या पद्धतीनं त्यानं 65 लाखांची, काही माध्यमातून 6 लाखांची, काही ठिकाणी 65 लाखांची, काही ठिकाणी 60 लाखाची सुपारी, अशा पद्धतीनं पण काहीतरी लाखो रुपयांची सुपारी देण्यात आली होती आणि 2 लाख रुपये ॲडव्हान्स देण्यात आले होते. आता यावेळेस मग त्या विनायकनं त्याचा मित्र आहे फिरोज काजी, त्यानंतर जिशान काजी, त्यानंतर साहिल अशफाक काझी, सोहेल काझी, सुलतान शेख, महेश साळुंखे, वहीद बेपारी अशा पद्धतीचे 6 जण होते, त्यांना सुपारी दिलेली आहे. आणि 18 एप्रिल 2024 रोजी विनायकनं सुपारी घेणाऱ्यांना बोलावून घेतलं आणि रात्रीच्या अंधारामध्ये त्या विनायकनं मारेकऱ्यांना स्वतःच्या वडिलांचं घर दाखवलं, घरामध्ये जायचा रस्ता दाखवला, घरामध्ये 3 लोकं आहेत आणि त्यांची हत्या करून पळ काढायचा हे सगळं यांनी ठरवलेलं होतं. हे सगळं त्या विनायकनं मारेकऱ्यांना सांगितलेलं होतं. आणि 18 एप्रिलच्या मध्यरात्री आणि 19 एप्रिलच्या पहाटे अंधारामध्ये हे 6 मारेकरी हे प्रकाश यांच्या घरावरती चढलेले आहेत. पहिल्या मजल्यावरती खिडकीमधून आत शिरले, बाल्कनीतनं प्रवेश केला आणि मारेकऱ्यांनी 3 जणांच्या हत्येची जी सुपारी होती त्या अनुषंगानं घरामध्ये जाऊन त्यांनी हल्ला करायला सुरुवात केली होती. आता त्यावेळेस त्या घरामध्ये पहिल्या मजल्यावरती मामा, मामी आणि त्यांची मुलगी हे तिघंजण होते आणि यांना वाटलं की हेच आपलं टार्गेट आहे आणि मारेकऱ्यांनी यांच्यावरच जोरदार हल्ला करायला सुरुवात केली, शस्त्र चालवायला सुरुवात केली. आता या शस्त्रानं या तिघांवर वार केले आणि त्यांना रक्ताच्या थारोळ्यामध्ये पाडलेलं आहे. आता प्रचंड आरडाओरडा या ठिकाणी झालेला होता. आता या झटापटीमध्ये मारेकऱ्यांनी तिघांचे गळे चिरलेले आहेत आणि त्यानंतर त्यांना मारून टाकलेलं आहे. आता वरच्या मजल्यावरती हा गोंधळ चाललेला होता, आरडाओरडा चाललेला होता. आता हे बघून खालच्या मजल्यावरती झोपलेला कार्तिक जो आहे तो जागा झाला आणि त्याच्यानंतर काय चाललंय ते बघण्यासाठी धावत तो वरच्या मजल्यावरती आला आणि त्याच वेळेस मारेकऱ्यांनी त्याच्यावर सुद्धा हल्ला केला आणि त्यालासुद्धा त्या ठिकाणी ठार मारलेलं होतं. आणि त्या ठिकाणी म्हणजे तो खालच्या मजल्यावरचा वर येऊन त्याचा मृत्यू झाला, तिथेही किंचाळण्याचा आवाज येत होता. आता यावेळेस प्रकाश आणि त्यांची पत्नी जे ते खालच्या रूममध्ये होते. आता त्यांना लक्षात आलं की वरच्या रूममध्ये दरोडेखोर घुसलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी भीतीनं खोलीचा दरवाजा त्यांचा जो आहे तो बंद केलेला होता आणि स्वतःला आतमध्ये कोंडून घेतलेलं होतं. मारेकऱ्यांनी नंतर ते खाली आले त्यावेळेस त्यांनी त्या खोलीचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा उघडला नाही. खोलीच्या आतूनच प्रकाश यांनी पोलिसांनासुद्धा फोन लावलेला होता आणि दरोडा पडत असल्याची माहिती दिलेली होती. आणि पोलिसांना म्हणजे प्रकाश यांना संशय नव्हता की वरच्या मजल्यावरती प्रचंड मोठं हत्याकांड झालेलं आहे आणि त्यांनी खोलीतूनच आरडाओरडा करायला सुरुवात केली, लोकांना जागं करायला सुरुवात केली होती आणि याच्यामुळे मग मारेकरी घाबरले आणि त्यांनी त्या ठिकाणाहून पळ काढला आणि काही अंतरावरती जाऊन मग त्यांनी त्यांच्याकडे असणारं शस्त्र, कोयते वगैरे जे होते ते एका नाल्यामध्ये फेकून दिले आणि काही वेळानं पोलीस पथक त्या ठिकाणी दाखल होतं आणि हत्याकांडाची घटना समोर येते. आणि याच्यामध्ये थोरल्या मुलानंच हे सगळं घडवलेलं होतं. 4 हत्या घडवल्या. का घडवल्या होत्या? तर प्रॉपर्टीसाठी. आणि शेवटी ती जी प्रॉपर्टी आहे ती तिथंच आहे, पण त्या प्रॉपर्टीच्या नादापायी जीवलगांचे मात्र जीव गेले होते, कुणी जेलमध्ये गेलं होतं. आता शेवटी ती प्रॉपर्टी अजूनही तिथंच आहे. आता याच्यावरून एक मात्र धडा मिळतो, आपली लोकं ही आपलीच असली पाहिजेत. ती जेव्हा पैशाची होतात किंवा संपत्तीची होतात त्यावेळेस ती माणुसकी विसरतात, माणसाला विसरतात, आपलेपणा विसरतात, नाती विसरतात आणि त्याच्यानंतर मात्र माणूसही संपून जातो आणि माणुसकीही संपून जाते. आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.